मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
अमोल पालव, तंटामुक्ती अध्यक्ष. हा जो पप्पू माडेश्वर आणि आपला कृष्णा धुरी यांनी जी टीका केली दिनेश वारंगवरती, सगळ्या सदस्यांवरती, ती पप्पू माडेश्वराला मी असं म्हणतो आहे की पप्पू माडेश्वराने जी टीका केली, तर पप्पू माडेश्वर माझ्यासमोर ज्यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष उभा राहिला त्यावेळी त्याला एक मत पडलं स्वतःचं. तर तो माणूस हा घावणाळ्या गावामध्ये जो राजकारण चालवतो आहे तो का म्हणून किती म्हणून करतो आहे, आज 10 वर्ष तो राजकारण करतोय, त्याला एक मत पडतं आहे, तर हा शिवसेनेचं काय भलं करणार आहे, किती मतं पडणार आहे त्याला, हा स्वतःला एक मत पडतं आहे. तर त्यांनी हे जो चॅलेंज करतो आहे, तर मला असं म्हणायचं आहे की पप्पू माडेश्वराने ही सगळी शिवसेनेतून निवृत्ती घ्यावी आणि घरी बसावं. त्याची काय व्यापारी आहे, जो बांबू व्यापारी आहे त्यांनी व्यापारच करावं, हा इलेक्शनमध्ये पडू नये. कारण त्याची तसं बघितलंच तर त्याला अवकाता नाही आहे त्याची. कारण माझी जी त्यांनी बदनामी केली आहे जी तंटामुक्ती अध्यक्ष ज्या पुरे गावामध्ये की माणूस हा फालतू माणूस आहे, त्याची लायकी नाही आहे, तर पप्पू माडेश्वराची सुद्धा लायकी नाही आहे ह्या राजकारणामध्ये राजकारण करायची. आता हा कृष्णा धुरीला घेऊन हा राजकारण गावामध्ये प्रत्येक घराघराने हा भांडणं लावायची कामं करतोय. आणि कृष्णा धुरियाला माझं एक आव्हान आहे की कृष्णा धुरियाने जो दिनेश वारंगला चॅलेंज करतोय, त्यांनी परत जर ह्याच्या पुढे जर टीका केली असेल तर कृष्णा धुरीने ह्या गावामध्ये फिरून दाखवायचं आहे. हे माझी ओपन चॅलेंज आहे.
नमस्कार. काल कृष्णा धुरी आणि पप्पू माडेश्वर यांनी आमच्या भाजप प्रवेशावर जी टीका केली ती मुळात आधी आम्ही भाजप प्रवेश ज्यावेळी केला 5 तारखेला निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजप प्रवेश केला, त्यावेळी आम्ही ग्रामपंचायत घावणे सभागृहामध्ये जवळजवळ 500 ते 700 लोक होतो आणि सर्व जे आमच्यासोबत होते ग्रामपंचायत सदस्य ते सर्वांच्या एक संगनमताने गावातल्या सगळ्या लोकांना विचारून प्रत्येक वाडीवाडीत मिटिंग घेऊन लोकांचा विचार घेऊनच नंतर भाजप प्रवेश केला. त्यामुळे भाजप प्रवेशाला जे लोक आले होते ते स्वतःच्या मनाने आणि आमच्या प्रेमापोटी आलेले होते, कुठचीही जबरदस्ती किंवा कोणावर जबरदस्ती करून आले नव्हते. कारण म्हणूनच ते 3 तास जवळजवळ आमचा 3चा कार्यक्रम काही कारणास्तव 6 वाजेपर्यंत लांबला. 6 वाजता निलेश राणे साहेब आले, तरी पण 3 तास सर्व महिला असेल ना ते सर्व कार्यकर्ते आमचे पदाधिकारी सदस्य थांबून राहिले. त्यामुळे जो कृष्णा धुरीने सांगितला की हॉलमध्ये 150 लोक नव्हते, आमचा हॉल कृष्णा धुरीने कधी बघितला नसेल तर त्याला सांगतो, साधारण 500 खुर्च्या आमच्या ग्रामपंचायत हॉलमध्ये लागतात आणि खाली लोक होते आणि वरती जवळ 700 ते 800 लोक त्या दिवशी कार्यक्रमाला होते आणि सगळे घावणे या गावातले होते. त्यात कृष्णा धुरीला माझं चॅलेंज आहे, त्याने स्वतः आधी 100 लोकांचा एक मेळावा आपल्या गावामध्ये घेऊन दाखवा आणि नंतर दिनेश वारंगवर टीका करावी. दुसरी गोष्ट म्हणजे त्याने सांगितलं दिनेश वारंगसोबत सदस्य नाही आहेत. प्रवेशाला जे सदस्य होते ते आमची ग्रामपंचायत ही 10-11 सदस्य आणि एक सरपंच अशी 12 लोकांची आमची कमिटी आहे. त्यामध्ये आमचा प्रणीत नार्वेकर एक कैलासवासी प्रणीत नार्वेकर नसल्यामुळे एक जागा रिक्त आहे. कालच्या वेळी आमच्याकडे प्रणीत नार्वेकर हा आमचाच आहे, त्याच्यात नावाने आम्ही गाववाल्यांनी ॲम्ब्युलन्स घेऊन ठरवलेली आहे. त्यामुळे प्रणीत नार्वेकर धरून आम्ही सगळेजण 10 लोक होतो. आता काल जो त्याने व्हिडिओ केला त्यामध्ये 2 सदस्य, एक सदस्य हा काँग्रेसचा प्रणीत खोचरे, त्याच्यानंतर उत्तरा पिळणकर शिवसेनेचे, हे 2 सदस्य त्यांच्यासोबत होते. आणि काल आम्हाला समजलं की आमचे एक सदस्य मानसी बागवे ही त्यांच्यासोबत गेलेली आहे. ती त्या दिवशी तिच्या मुलाची तब्येत बरी नसल्यामुळे आली नव्हती, परंतु ती गेली. ती कशामुळे गेली याचे आम्ही नक्की विचार करू. परंतु नागवेकर, जी नागवेकर सदस्य आमची रिया नागवेकर, तिच्या घराकडे स्वतः हे सगळेजण गेले. तिचा गणपती असल्यामुळे ती घरी होती, ती शिरोड्याला असते, त्याही स्वतःहून ती शिरोड्यावरून आमच्या प्रवेशाला आली होती. 3 तास आमच्यासोबत थांबली, स्वेच्छेने प्रवेश केला आणि काल तिच्या घराकडे जाऊन तिला काही न कळता त्यांनी उभं केलं आणि व्हिडिओ केला. तिने स्वतः मला फोन केलेला आहे, तिच्या नवऱ्याने फोन केला आहे की आम्ही स्वतः तुमच्यासोबत आहोत. त्यामुळे आमच्याकडे सध्या 7-8 सदस्य आणि सरपंच धरून 9 जण आहोत आणि प्रणील आमचा जो वारला आणि फक्त त्यांच्याकडे 3 सदस्य, म्हणजे आता मानसी बागवे त्यांच्याकडे समजा गेली तर मानसी बागवे 1, काँग्रेसचा सुनील खोत्रे 2 आणि उत्तरा पिळणकर 3 असे 3 सदस्य त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत सदस्य आम्ही आमच्यासोबत आहेत ते 5 सदस्य, हा एक खोटा आरोप काल कृष्णा धुरीने केलेला आहे आणि सांगितलं 5 सदस्य, त्यामध्ये 4 जण उभे होते, त्यातली रिया नागवेकर आमच्याकडे आहे, ते उद्या तुम्हाला आमच्यासोबत जेव्हा मिटिंग असेल तेव्हा दिसेल. दुसरी गोष्ट, पप्पू माडेश्वरने जो आरोप केला की दिनेश वारंगसोबत गाव नाही, गावाला मान्य नाही. मुळात आधी ही ग्रामपंचायत शिवसेनेची बॉडी ही माझ्या नेतृत्वाखाली गावाने गावात लढली गेली. सर्व सदस्यांचा फॉर्म भरण्यापासून संपूर्ण जबाबदारी मी स्वतः वैयक्तिक माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर केली आणि लोकांनी आम्हाला बहुमताने निवडून दिलं. त्यामुळे त्यावेळी पप्पू माडेश्वर आम्हाला स्वतःला किंवा प्रणील नार्वेकर किंवा आमच्या योगेश गाडी यांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होता आणि त्याचे सहकारी त्याने आम्हाला चॅलेंज दिलं होतं की आम्ही तिघांना पाडणार, ते त्यांना शक्य झाले नाही आणि लोकांनी आम्हाला निवडून दिलं. त्यामुळे त्यांनी आम्हाला निवडून आणलं किंवा आम्हाला खुर्चीवर बसवलं हा उल्लेख त्यांनी करू नये. मुळात त्याची आधी ती योग्यता नाही, कारण तो स्वतः जेव्हा आमच्या अमोल पालव हा तंटामुक्ती अध्यक्ष अमोल पालव याच्यासमोर जेव्हा तंटामुक्ती ला उभं राहिला त्याला तर स्वतःचं फक्त एक मत राहिलं, एक मत मिळालं, म्हणजे त्याची गावात योग्यता काय आहे ही त्याने ओळखावी आणि नंतर दिनेश वारंग टीका करावी. कारण दिनेश वारंग मी स्वतः ज्यावेळी काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी काँग्रेसकडे ग्रामपंचायत होती. मी काँग्रेसमधून शिवसेनेत गेल्यानंतर 35 वर्षानंतर शिवसेनेची ग्रामपंचायत झाली आणि त्यानंतर मी आता भाजपमध्ये गेल्यानंतर आमची पूर्ण ग्रामपंचायत भाजपच्या विचाराने चालणार आहे. त्यामुळे लोक आमच्यासोबत आहेत, लोकांनी पूर्ण आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आम्ही लोकात राहून काम करतो, त्यामुळे माझ्यासोबत लोक आहेत. कृष्णा धुरी जो माझ्यावर टीका करतो त्याच्या गावात त्याच्याकडे 100 लोकंसुद्धा नाही आहेत. एक त्याच्या गावातला ग्रामपंचायत सदस्य तो निवडून आणू शकत नाही, त्याच्या ग्रामपंचायत तो कधी जात नाही, त्याच्या ग्रामपंचायतीला काय किंमत आहे ह्याचा त्यांनी विचार करावा आणि नंतर दिनेश वारंगवर टीका करावी. आज मी असेल किंवा माझ्या अनेक कार्यकर्ते कृष्णा धुरीमुळे दुरावलेले आहेत पक्षापासून, ह्याचा आमदार नाही वैभव नाईक यांनी विचार करावा आणि ह्याच्यापेक्षा जास्त कार्यकर्ते अजून जाणार आहेत, कारण हा स्वतःची मनमानी आणि मी म्हणजे सगळं, ह्याच्यामुळे लोक सगळे दुरावले आहेत. त्यामुळे कृष्णा धुरी असेल, पप्पू माळेश्वर असेल, यांनी आमच्यावर टीका करताना ह्याच्यानंतर विचार करावा. जर ह्याच्यापुढे टीका जर त्यांनी आमच्यावर केली तर त्याच पद्धतीत त्यांना उत्तर दिलं जाईल. दुसरी गोष्ट, घावणे या गावात त्या जे लोक आहेत ते आमचे सर्व लोक आमच्यासोबत आहेत. आम्ही सर्वांना विचारून निर्णय घेतला आहे. त्यामुळे आम्ही गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून निलेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष केंद्रात सत्ता आहे, उद्या राज्यात पण आहे, त्या सत्तेचा विचार करून किंवा लोकांच्या ग्रामीण गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनाने आम्ही भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निलेश राणे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की जे जे तुमची कामं पेंडिंग आहेत ते गावाचा विकास आम्ही पूर्णपणे करणार आहोत. त्यांच्या आश्वासनाच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आमच्यावर टीका करताना यांनी विचार करून टीका करावी. आम्ही यांच्या कुठच्याही नेतृत्वावर टीका केलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की आमदार साहेबांच्या निवडणुकीमध्ये याचं योगदान नाही. मी ज्यावेळी काँग्रेस पक्षाचा उपसरपंच होतो त्यावेळी यांचेच सर्व नेते, म्हणजे त्यावेळी माझे काका पण होते, ॲडव्होकेट सुधीर राव होते, रामाधुरी होते, स्वतः आमदार वैभव नाईक होते, कृष्णा धुरी होते, पप्पू मानेश्वर, या सगळ्यांनी त्यावेळी मला स्वतः भेटले आणि त्यावेळी त्यांना मी विचारलं, बा तुम्हाला गावण्यामध्ये किती मतं पडू शकतात, तर त्यांनी सांगितलं 300-350 मतं पडू शकतात. त्यावेळी मी त्यांना तुम्हाला आम्हाला मदत करावी अशी आमची इच्छा आहे, आमदार वैभव नाईक यांनी स्वतः सांगितलं. त्यानंतर मी त्यांना सांगितलं मी गावण्यात तुम्हाला मदत करतो आणि तुम्हाला 700 ते 800 मतदान होईल. आणि त्यावेळी मागच्या आमदारकीमध्ये त्यांना आम्ही 800 मताची मदत केली. म्हणून त्यांनी सांगावं की दिनेश वारंगने मदत केली नाही, मी त्यांना आहे मदत केली हे देवळात येऊन पण सिद्ध करू शकतो. त्यामुळे कुठच्याही प्रकारची आता, कारण कृष्णा धुरी याने कालच्या प्रवेशाच्या आधी प्रत्येक सदस्याला आमच्या वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दिले होते. असो उपसरपंचाला आमिष दिलं होतं किंवा अमोल पालव किंवा सगळ्या सदस्यांना, सरपंच बाईंना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आमिष देऊन पाहिली, कुठच्याही आमिषाला सदस्य बळी पडत नाही हे पाहिल्यानंतर तो हतबल झाला आणि कालची टीका जी केलेली आहे ती स्वतःच्या त्या हतबलतेवर टीका केलेली आहे. त्यामुळे त्याला माझा एक इशारा आहे, याच्यानंतर जर घावना या गावात येऊन माझ्यावर टीका केली तर त्याला ठोक उत्तर दिले जाईल आणि आमचे कार्यकर्ते मग गप्प बसणार नाही. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.